सोळा सोमवारचे व्रत हे महादेवांना समर्पित आहे. मनातली एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा सुखसमृद्धीसाठी हे व्रत केलं जातं. हे व्रत श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करायचं आहे. सोळा सोमवार पूर्ण झाल्यानंतर सतराव्या सोमवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. संध्याकाळी प्रदोष काळात महादेवांची पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे. सोळा सोमवारची कथा वाचायची, नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या किंवा कोणतंही महादेवांचं स्तोत्र वाचायचं. त्यानंतर आरती करायची आहे. एकशे आठ बेलाची पानं शक्य असतील तर व्हावीत, नाही मिळाली तर विषम संख्येत पाच सात नऊ अशी तुम्ही वाहू शकता. आणि चुरम्याचा प्रसाद करायचा आहे. चुरम्याचा लाडू कसा करायचा आहे तर सकाळी दुधात कणिक भिजवायचे आहे, त्याचे गाकर करून विस्तवावर भाजावेत. ते गार झाल्यावर त्यात सव्वा पावशेर गूळ किसून घालायचा आहे आणि त्याचा परत कुस्करा करायचा आणि गूळ मिसळून मग त्याचे लाडू करायचे. असे सोळा सोमवार व्रत करायचं आणि सोळा सोमवारानंतर त्याचं उद्यापन सतराव्या सोमवारी करायचं आहे. त्यावेळी सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. श्रावण महिन्यात उपवास करणे शक्य नसेल, जमलं नाही तर आपण चैत्र, मार्गशीर्ष आणि वैशाख महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून पण हे व्रत सुरू करता येतं. या व्यतिरिक्त सोळा सोमवार हे खडीसाखरेचे सोमवारही करता येतात. खडीसाखरेचे सुद्धा तीन भाग करायचे, एक गाईला, एक भाग देवाला आणि एक ब्राह्मणाला. आणि सतराव्या सोमवारी त्याचे उद्यापन करायचं आहे. शक्यतो श्रावणामध्ये या व्रताची सुरुवात करतात. या व्रताची सुरुवात करताना हातामध्ये स-, संकल्प करायचा आहे. हातामध्ये जल, अक्षता, विडा, सुपारी आणि नाणे घेऊन ओम शिवशंकरमीशानम द्वादशार्थ त्रिलोचनम उमासहितम देव शिवम आवाहयाम्यहम असा मंत्र म्हणून संकल्प करायचा आहे. सोळा सोमवारची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आले. सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला असं पार्वतीनं गुरवाला विचारलं. तेव्हा त्यांनी शंकरांचं नाव सांगितलं. त्यामुळे पार्वतीला राग आला व तू कोडी होशील असा शाप दिला. त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी त्या देवळामध्ये स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी त्या गुरवाला पाहिलं व त्याला कोडाचं कारण विचारलं. गुरवानं गिरिजेचा शाप सांगितला. अप्सरांनी त्याला सोळा सोमवारचं व्रत सांगितलं, त्यामुळे तू बरा होशील असं सांगितलं. गुरवांनी ते व्रत कसं करावं असं विचारलं. अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकरांची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालावं व ते खावं. त्या दिवशी मीठ खाऊ नये. त्यामुळे त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे. सतराव्या सोमवारी पाच शेर कणीक घ्यावी. त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा. देवळात न्यावा. भक्तिभावानं शंकरांची षोडशोपचारे पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे तीन भाग करावे. एक देवाला, दुसरा देवळात ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा. तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरवानं हे व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आली. पार्वतीनं गुरवाला कुष्ठरहित पाहिलं तेव्हा विचारलं. आपण सोळा सोमवारचं व्रत केलं त्यामुळे हे घडलं असं सांगितलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. कार्तिक स्वामी ताबडतोब येऊन भेटला. पार्वतीनं त्याला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. कार्तिक स्वामीनं हे व्रत केलं. कार्तिक स्वामीला फार दिवस देशांतराला गेलेला मित्र भेटला. कार्तिक स्वामीनं हे व्रत ब्राह्मणाला सांगितलं. मित्रानं लग्नाचा हेतू मनात धरून मोठ्या श्रद्धेनं सोळा सोमवारचं व्रत केलं. त्याला त्या व्रताचं फळ मिळालं. राजाच्या हत्तीनं त्याच्या गळ्यात माळ घातली. त्यामुळे राजकन्येशी त्याचा विवाह झाला. पुढं राजकन्येनं त्याला विचारलं, मी आपणास कोणत्या पुण्यानं प्राप्त झाले? त्याने तिला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. तिनं पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरून व्रत केलं. तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरून हे व्रत केलं. एका नगरात आला असता तेथील राजानं आपली मुलगी व राज्यही दिलं. इतकं होतं आहे तो ब्राह्मणाचा सतरावा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळात गेला. घरी बायकोला पाच शेर कणकीचा चुरमा पाठवून दे म्हणून निरोप दिला. राणीला आपला मोठेपणा लक्षात आला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात पाचशे रुपये भरून पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रतभंग झाला म्हणून देवीला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. राणीला घरात ठेवशील तर राजाला राज्याला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील. ईश्वराचा दृष्टांत अमान्य केल्यास त्याची अवकृपा होईल हे जाणून तिला नगरातून हाकलून दिलं. पुढं ती दीन झाली. रस्त्यानं जात होती. एका नगरात म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला खाऊ पिऊ घातलं. एके दिवशी तिला चिवटं विकायला बाजारात पाठवलं. वाऱ्याने सारी चिवटं उडून गेली. तिनं म्हातारीला सांगितलं. म्हातारीनं अवलक्षणी म्हणून हाकलून दिली.
तिची जिथं दृष्ट जाईल तिथं वाईट घडत असे. एका गोसाव्याने तिची चौकशी केली. तिने आपली सारी हकीकत सांगितली. धर्मकन्या मानून तिला घरी नेलं, पण तिथंही असंच अभद्र घडू लागलं. त्यानं तिला व्रत मोडल्याचा पाप आहे हे जाणलं. शंकरांची प्रार्थना केली. शंकर प्रसन्न झाले. सोळा सोमवारचं व्रत करण्यास सांगितलं. पुढं गोसाव्यानं तिच्याकडून सोळा सोमवारचं व्रत करविलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिला नव तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. चोहीकडे दूत पाठवून शोध घेतला. गोसाव्याकडे आले. त्याला नाश साष्टांग नमस्कार केला. वस्त्रे वगैरे देऊन यथोचित सत्कार केला. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. तिला माहेरी ठेवून घेतलं आहे. आपली पत्नी आपण घेऊन जा, सुखानं नांदा. उभयतांनी गोसाव्याला नमस्कार केला. मोठ्या आनंदाने राणीसह नगरात आला. मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मणांना संतुष्ट केलं. राणीनं श्रद्धायुक्त अंतःकरणाने मोठ्या भक्तिभावाने सोळा सोमवारांचे व्रत केले. राजा राणीची भेट झाली. आनंदाने रामराज्य करू लागले. तसे आपण शंकराला प्रसन्न करून रामराज्य करूया. ही साठा उत्तरांची कहाणी पाता उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गायीच्या गोठीत पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय. सोळा सोमवारचे व्रत हे वैवाहिक जीवन आनंदी करण्यासाठी केलं जातं किंवा आपली कोणती मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी हे व्रत करतात. घरात सुख समृद्धी, घरात शांती टिकून राहावी म्हणून सुद्धा हे व्रत केलं जातं. सोळा सोमवारचे व्रत केल्यामुळे शारीरिक आणि मानसिक शांती मिळते आणि आत्मिक शुद्धीसुद्धा होते. हे व्रत केल्यामुळे आपण किंवा पूर्वजांनी केलेल्या पापांचा नाश होतो असं मानलं जातं. महादेवांचे स्मरण सर्वांनी करावे. आबालवृद्ध सर्वांनी शिवनाम घ्यावे. ईश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. जे महादेवांवर श्रद्धा ठेवत नाहीत, काही परमार्थ मानत नाहीत, ते पशु समान आहेत.
महादेवांच्या आशीर्वादाने आपले जीवन सदैव सुखमय आणि सुरक्षित राहो. ओम नमः शिवाय.
त्यांना आपल्या जीवनाचे सार्थक करून घेता येत नाही. महादेवांच्या नामात आपण रंगून जाऊन कर्तव्य कर्मे करू लागलो तर अनेक संकटांचा नाश होऊन जातो.